नमस्कार मित्रांनो, तुम्ही व्यवसाय सुरू करण्याचा विचार करताय, पण तुमच्याकडे जास्त संसाधने नाहीत. तुमचा ब्रँड मार्केटमध्ये पोहोचवण्यासाठी फ्रॅंचाईजी मॉडेल एक चांगला पर्याय ठरू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की फ्रॅंचाईजी मॉडेल काय आहे, त्याचे फायदे आणि तुम्ही तुमच्या ब्रँडला मोठं कसे करू शकता. तर पाहूया फ्रॅंचाईजी मॉडेल म्हणजे काय. फ्रॅंचाईजी मॉडेल म्हणजे तुम्ही तुमचा ब्रँड नाव, प्रणाली किंवा उत्पादन दुसऱ्या व्यक्तीला वापरण्याचा अधिकार घ्यावा. यामुळे तुमचा ब्रँड चांगल्या पद्धतीने पसरू शकतो आणि त्याच वेळी तुम्हाला त्यातून कमाई देखील होते. साध्या शब्दात सांगायचं तर तुम्ही तुमचा ब्रँड विस्तार इतर लोकांच्या मदतीने करता. फ्रॅंचाईजी मॉडेलचे फायदे: कमी पैसे, जास्त फायदा. फ्रॅंचाईजी पार्टनर पैसे गुंतवतात, त्यामुळे तुमच्यावर खर्च कमी येतो. तुम्ही तुमचा ब्रँड जलद वाढवू शकता, कारण प्रत्येक पार्टनर तुमचे नाव वापरत असतो. तुम्ही स्वतःच व्यवसाय करत असताना जोखीम मोठी असू शकते, पण फ्रॅंचाईजी पार्टनर आपल्या जोखीमीवर नियंत्रण ठेवतो. अधिक आउटलेट्स आणि लोकांपर्यंत पोहोचल्याने तुमचा ब्रँड पॉप्युलर होतो. फ्रॅंचाईजी मॉडेल कसा सुरू करायचा? तुमचा ब्रँड पॅलेट आणि सेवांचा दर्जा निश्चित करा. तुमचं विक्री मॉडेल, प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेस व्यवस्थित ठरवा, जेणेकरून फ्रॅंचाईजी पार्टनरने त्या नियमांचं पालन करावं. फ्रॅंचाईजी फी, रॉयल्टी, ट्रेनिंग आणि सपोर्ट या बाबींची स्पष्ट चर्चा करा.
तुमच्या फ्रॅंचाईजी पार्टनरला संपूर्ण ट्रेनिंग आणि मार्केटिंग सपोर्ट देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामुळे त्यांचा व्यवसाय वाढेल. फ्रॅंचाईजी मॉडेलचे यशस्वी उदाहरण: मॅकडोनल्ड, डॉमिनोज सारख्या कंपन्यांनी आपल्या ब्रँडची वाढ फक्त फ्रॅंचाईजी मॉडेलवर केली आहे. त्यांनी ब्रँडला एक ठोस संरचना दिली आणि पार्टनर्सना योग्य प्रशिक्षण आणि मार्गदर्शन दिलं, ज्यामुळे आज ते जगभरात प्रसिद्ध झाले आहेत. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर GST, business development, ITR filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ShreeNIWA Associates चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.